नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक खुशखबर आहे, नाही तर जनरली मी एका दिवशी एकच कंटेंट बेस्ड व्हिडिओ टाकण्याचा विचार केलेला आहे. तर ही जी खुशखबर आहे ती सिडकोतर्फे आहे. आजच्या आलेल्या आर्टिकलनुसार मी तो लिंकमध्ये अटॅचसुद्धा करून ठेवेन, सो तुम्हाला काही डाऊट नसणार. तर <clears throat> cidco दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती 40,000 घरांची लॉटरी काढणार आहे. तर ही एक अतिशय उत्तम अशी गोष्ट आहे सर्व लोकांसाठी ज्यांना कमी किमतीत आणि चांगल्या ठिकाणी घर घ्यायचं आहे. आणि सिडकोतर्फे असं सुद्धा सांगण्यात आलं आहे की ज्या लोकांना लॉटरी लागेल त्यांना इवन कोणत्या क्रमांकावरती आणि कोणता फ्लॅट नंबर आणि कोणता मजला आहे ते सुद्धा चूज करण्याची मुभा असेल. सो ही एक अतिशय उत्तम गोष्ट आहे की ज्यांना कोणत्या माळ्यावरती आणि कोणता क्रमांक हवा आहे ही ते निवडू शकतात. तर जी घरं आहेत ती आहेत वाशी, सानपाडा, जुईनगर, खारघर आणि नेरूळ ठिकाणी. तर दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती ही लॉटरी निघणार आहे. ह्याच्या पुढच्या ज्या डिटेल्स असतील त्या आपल्याला कळत जातील. हा आर्टिकलसुद्धा तुम्ही वाचू शकता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, जे मी बोललो आहे त्याच डिटेल त्यामध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझ्या डिटेल्ससुद्धा इथे ठेवून देईन. Instagramचे असेल तुम्ही Instagramवरती मला पिंग करू शकता. आणि अजून जर कोणाला फॉर्म भरण्यामध्ये अजूनही इश्यू होत असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी नक्की तुमची हेल्प करेन. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर करा आणि चॅनलला नक्की Subscribe करा, कारण सबस्क्रायबर्स फक्त बघतायत पण Subscribe नाही करत आहेत channel. So non subscriber basically. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत जी इन्फॉर्मेशन भेटते ती प्रॉपर वाटते तर चॅनलला नक्की Subscribe करा. भेटूया पुढच्या अजून एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.